नमस्कार मी पंजाब डक हवामान हो, अभ्यासक मुक्काम पोस्टाव तालुका शिरोलो याचा तीन जानेवारी ते जवळपास सात जानेवारी पर्यंत राज्यामध्ये जा पावसाळी वातावरण राहणार आहे म्हणून ही अंदाज लक्ष द्यायचा म्हणून हा अंदाज खास करून एक पूर्वकल्पना म्हणून देत आहे मग तो पाऊस विदर्भ आणि खरं बघित विदर्भ आणि मराठवाड्यातल्या शेतकऱ्याचं आता तुरीचं पीक काढणी झालेलं आहे तसेच उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचा कांदा देखील काढणी चालू आहे त्याच्यामुळे हे खास करून हे अंदाज त्यांनी लक्षात घ्यावा म्हणून सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो परत एक सांगायचं राहिलं की राज्यामध्ये आता बऱ्याच शेतकऱ्याचा कापूस वेचणी चालू आहे वे। तर तरी तुम्ही काय करायचं दोन, दोन जानेवारी पर्यंत तुम्ही तुमचा कापूस वेचणी करून घ्यावा नाही जर वेचणी केली तर मग तुमचा कापूस भिजून खराब होऊ शकतो म्हणून ही अंदाज देखील लक्षात घ्यायचा अचानक वातावरणात बदल झाला तर परत एक एक मेसेज दिला जाईल त्यामध्ये संपूर्ण जिल्ह्याचे जिल्हा संपूर्ण आनंद दिला आहे धन्यवाद